झालं. बा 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 बा, बोट खातान शेकडे.
टेस्ट आहे.
टेस्टच लई आहे. हा, तर झालंय ताटामधलं. काय सांगणार आहेत आता?
आता सांगणार तर 150 रुपयाला थाळी आहे. पण अन्न हे पूर्ण ब्रह्म आहे.
हा, बरोबर आहे.
ते घेताना जेवढं लागेल घ्यायचं.
तेवढंच घ्यायला पाहिजे. म्हणजे ताटामध्ये
ताटामध्ये असं पडून द्यायचं अजिबात नाही.
म्हणजे आपण हे खाणार आहे ना पण.
हा, हे खाणार आहेत ना आता. खायचा विषय
आणि 150 रुपयालाच अनलिमिटेड थाळी आहे आणि भाकरी काय लागते आणि तेवढे.
काय लागते आणि तेवढं पापड पण तुम्हाला सांगतो.
लागतं आणि भाजी, कांदा, लिंबू.
सगळं टोटल अनलिमिटेड. पाण्याची बॉटल, त्यासंग पाणी बॉटल पण सगळं.
सगळं सगळं. पण फक्त तुम्ही अन्न वाया लावू नका.
अन्न वाया लावू नका. अन्न हे पूर्ण ब्रह्म आहे.
तर घ्या मग तुम्ही आता उरका बरं का एवढं, रपा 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 रपा.
बाहेरचं दृश्य दाखवू.
चला चला चला, लवकर घ्या.
आणि जे आपले मित्र जेवते त्यांचं पण.
बरं बरं बरं, ठीक आहे ठीक आहे. तुम्ही घ्या लवकर रपा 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 वडून. मित्र, तर हॉटेलला यायचं म्हणजे शाकाहारी माणसं म्हणले हो, शिंगोरी आमटी खायलाच यायला पाहिजे.
शुद्ध आणि शुद्ध शाकाहारी.
हा, शुद्ध आणि शुद्ध शाकाहारी. तर चला, आणि असंच त्यांच्या दुसऱ्या शाखाला लवकरात लवकर आपण भेट देणार आहोत. होय, बरोबर आहे का नाही?
हा.
पाचोडची शाखा.
पाचोडच्या शाखाला आपण भेट देणार आहेत त्यांच्या आणि तुम्हाला तिथलची शाखा दाखवणार आहेत. जरी तुम्ही पुण्यावरले असले, औरंगाबादला चालले असले, संभाजीनगरला
आणि संभाजीनगरचे असले, पाचोड मधले असले, तुम्हाला ती शाखा आवर्जून आम्ही लवकरात लवकर घेऊन येणार आहोत लवकरच. आणि व्हिडिओ कायम करा आणि जास्तीत जास्त शिंगोरी आमटी खायला या आणि भेटत राहू. चला, धन्यवाद.
लाईक आणि
नमस्कार मंडळी, आज पुन्हा आपण पाठीमागं बघतात तुम्ही सासरवाडी हॉटेलवर आलो. तर काय आहे, आज शेवगाव काम होतं, तर म्हणलं चला थोडंसं शिंगोरी आमटीचा स्वाद घेऊ पुन्हा एकदा. तर आपण घेतलेला आहे. तर थोडंसं तुम्हाला सासरवाडी हॉटेलमधलं दाखायचं राहिलेलं आहे, बाहेरचा पेस वगैरे तो दाखवू. तर थोडीशी शिंगोरी आमटी वगैरे खाऊन घेऊ आपण. चला. शेकडे पाटलाने किती दुसरी चुरली का शेकडे?
नाही, तीच
<laughs> असं आहे का? बरं, पहिली भाकर चुरतात काय आता काय बोलणार, बोला.
नमस्कार मंडळी, आत्ताच आम्ही आलो आहोत सासरवाडी हॉटेलमध्ये आणि आता ही बघा पहिलीच भाकर आहे. ही पहिलीच भाकर चूर, ही पण दुसरी आलेली आहे.
दुसरी नंतर चुराची का?
ही नंतर चुरू भाकर आता.
बरोबर. काय काय दिलेलं आहे तुम्हाला?
पापड दिलंय, लिंबू दिलाय, कांदा दिलाय, बघा सगळं व्यवस्थित मीठ दिलंय.
कांदा.
आणि बघा, हे बघा, बादली भरून बादली भरून आमटी दिली.
आमटी. आता एवढी फिनिश.
एवढी फिनिश केली. आता हे तुम्हाला परत दाखवू आम्ही तर किती संपली पण नेमकी.
बरं बरं, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. तर चला सुरू करा. घ्या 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 घ्या.
इतका भारी आहे ना.
हा, मस्त, एक नंबर. घ्या बरं आता.
नुसतं.
आता काय, आता शेकडे पाटील घेते आमटी मस्तपैकी. आता आम्ही तुम्हाला बोललो होतो ते बाहेरचा एक स्पेस आहे त्यांचा एकदम भारी, तुम्हाला दाखवतो. तिथं हॉल आहे मोठा, म्हणजे भरपूर तुमचा काही कार्यक्रम वगैरे असला तरी करता येतो इथं.
ते तुम्हाला दाखवलं नव्हतं पहिल्या व्हिडिओ म्हणून.
पहिल्या व्हिडिओमध्ये दाखवलं नव्हतं. तर शेकडे घेतलाय आता. घ्या मस्तपैकी घरच्या वणी का आला आता काय आपलं.
घरच्या म्हणजे
आता घ्या, त्याच्या मिक्स करून घ्या त्याला.
हे बघा, असं मिक्स करायचं.
हां हां
एकदम मस्त.
घ्या, मिक्स करून घ्या मस्तपैकी. आणि आता लगेच चव पण सांगा तुम्ही, कसं काय काय आहे.
इतकी गरम आमटी असते ना, एकदम गरम.
गरम गरम गरम, लय गरम.
एकदम गरम गरम असतो.
लय गरम गरम आहे.
वा, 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 वा.
आता खावा, सांगा तुम्ही आता कसं काय चव वगैरे.
वा वा वा, असे नंबर एकच, इतकी जबरदस्त टेस्ट आहे.
हा.
वा वा.
वा, वा.
वास तुम्हाला तो येणार नाही फोनातून.
हाताचा वास कसं काय मग?
वा, वा, वा.
एक नंबर.
धुतले ना साबण तरी वास येतो.
हे बघा, त्यांनी पाठीमागं लिहिलेलं आहे, ताटात उष्ट टाकल्यावर 20 रुपये दंड आहे. हे पहिलं हॉटेल पाहिलंय की 20 रुपये दंड घेतात, म्हणजे जे अन्न उष्ट टाकतात ते. एकदम भारी केलेलं आहे त्यांनी. तर आता शेकड्याने एक घास घेतलेला आहे. कसं काय शेकडे?
नंबर एकच.
काय सांगणार पब्लिकला?
ताटात तर म्हणजे चाटून पुसून खाणार ते मग.
काय सांगणार पब्लिकला? असं का?
अन्न पडायचा विषयच नाही.
तर आता पहिली भाकर चुरली तुम्ही, आता पाहू आता तुम्ही किती भाकरी खातात. तर सुरू करा आता.
आता आम्ही दाखवू तुम्हाला किती भाकरी होतात म्हणून.
ठीक आहे, ठीक आहे. आता इथे एक लावलेली आहे, अजून दोन तीन घ्यायला सांगतो त्यांना. सांगू का?
नंतर येऊ.
नंतर नंतर, वायाला नाही लावायचं.
आयाला जावायचं ना.
बरोबर, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. शेकडे पाटलांचा विषय हार्ड आहे. आता लावली तिसरी डायरेक्टच.
हे बघा, तिसरी भाकर चुरून राहिलो.
ते काय आहे माहिती आहे का, तुम्ही म्हणता ते भाकरी एवढ्या खाते का? एवढा विषय नाही शिंगुरी आमटीचा.
खतरनाक भाजी लागते ना.
घ्या आता बकेट, बकेट सांगा.
बकेट बघा तुम्ही आता.
इकडे संपली ती पहिली, दाखव, संपलेलं दाखव.
आता ही बकेट बघा पहिली.
विषय संपली.
राहिली,
संपली. अ एक बकेट आणा शिंगुरी आमटीची भरून शेकडे पाटलांना.
आता हे बघा, गरम गरम.
आता गरम गरम डबल. आता घेते, थांब, आता त्यांना सांगू. अहो लवकर आणा तुम्ही, शेकडे पाटील लवकर मागून राहिले, पटकन आणा. आता शिंगुरी आमटी येऊ राहिली बरं का, दुसरी बकेट. कस काय मग आता, काय आजची चव कस काय सांगणार तुम्ही आजचे?
हो, इतकी जबरदस्त चव आहे ना. मटणाला तर कायच करता, मटण खाणारा जर आला ना तो मटणाच्या अगोदर म्हणून ही भाजी खायची जवळ आल्यानंतर.
मटण सोडून बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर.
मग जर मटणाकडे ध्यान केलं तर
जाणारच नाही.
ध्यान जाणारच नाही. इतकी
बरोबर आहे, बरोबर आहे. लय भारी शिंगुरी आमटीच लय भारी आहे. तर आता इथे बकेट आता आणि बकेट डबल फुल भरून येणार आहे.
हे बघा, पब्लिक सुद्धा बघा तुम्ही, हे नवीन पोरं मुंबई पुण्याचे
विषय नाही. इकडले आले, त्यांना विचारू आपण.
त्यांना सुद्धा आपण टेस्ट विचार
विचारणार आहे, आपली सांगली आपण आता तुम्ही म्हणता ना, तुम्ही रोजच येतात, काही पण सांगतात.
सांगितलीच आहे. तुम्ही पण आपण तुम्हाला
हे आली बकेट भरून.
हे बघा.
इकडे घ्या, चला. हे विषय हा रा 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 इकडे आता तुम्ही घ्या गाड्या. आता गरम गरम आली परत.
हा, हे गरम गरम घेऊन आलो.
शेकडे बकेट भर तुम्ही शिंगुरी आमटी खाल्ली आज चक्क.
आणि तुम्हाला हो, एक भाकर तर घेणारच आहे, पण आज जे आता हॉटेलमध्ये आलोत म्हणून हे दाखायचं तुम्हाला हॉटेलचं.
अजून एक भाकर घ्यावाच लागेल काय हा, परत. पण जाऊ द्या, तुम्ही लय वेळेस आले, आपण एका पब्लिकला विचारू.
ते लाईव्ह विचारू आणि परत तुम्हाला हॉटेलची बाहेरची म्हणजे बसण्यासाठी सोय काय आहे बुवा?
सोय काय आहे? बरं बरं, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. बाहेर
फॅमिली जर आली किंवा नाईटला जर आले फॅमिली किंवा नाईटला जर तुमचं काही बर्थडे असला.
हां हां काही म्हणजे बर्थडे वगैरे, आपलं अॅनिव्हर्सरी वगैरे काही असलं तर इथं करता येतं.
त्याच्यासाठी किंवा छोटे मुलं जर आले आपल्या संघ.
हॉल आहे. हा, परिवार, आपला सहपरिवार कुटुंब.
परिवार आला, त्यांच्यासाठी खेळण्यासाठी
इकडे सोय आहे, बरोबर आहे. दाखवतो तुम्हाला, दाखवतो.
तुम्हाला दाखवली नव्हती पहिल्या व्हिडिओमध्ये.
हां हां आता दाखवणार.
त्याच्यासाठी फक्त आज व्हिडिओ बनवायचा आहे फक्त त्याच्यासाठी स्पेशल फक्त तेवढी तुम्हाला सोय दाखवण्यासाठी.
स्पेशल तेवढ्यासाठी. बरोबर आहे, बरोबर आहे, ठीक आहे, आपण दाखवू त्यांना, दाखवू.
बनवणार आम्ही. तुम्हाला एवढी खाल्ल्यानंतर तुम्हाला ती दाखवणार आहे सोय आपण.
आता तुम्ही काय करा, आता एवढी खाऊन घ्या भाकर लवकर. चला चला चला, आता एवढी बकेट फिनिश होईल ना?
एवढी बकेट काय आणखी येणार आहे.
चला चला चला, झालं. बा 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 बा, बोट खातान Shekde.
लयच टेस्ट आहे.
टेस्टच लई आहे. हा, तर झालंय ताटामधलं. काय सांगणार आहेत आता?
आता सांगणार तर 150 रुपयाला थाळी आहे. पण अन्न हे पूर्ण ब्रह्म आहे.
हा, बरोबर आहे.
ते घेताना जेवढं लागेल तेवढंच घ्यायचं.
तेवढंच घ्यायला पाहिजे. म्हणजे ताटामध्ये
ताटामध्ये असं पडून द्यायचं अजिबात नाही.
म्हणजे आपण हे खाणार आहे ना पण.
हा, हे खाणार आहेत ना आता. खायचा विषय.
आणि 150 रुपयालाच अनलिमिटेड थाळी आहे आणि भाकरी काय लागते आणि तेवढे
काय लागते आणि तेवढं पापड पण तुम्हाला सांगतो
लागतं आणि भाजी, कांदा, लिंबू.
सगळं टोटल आणि पाण्याची बॉटल, त्या संग पाणी बॉटल पण सगळं.
सगळं सगळं. पण फक्त तुम्ही अन्न वाया लावू नका.
अन्न वाया लावू नका, अन्न हे पूर्ण ब्रह्म आहे.
तर घ्या मग तुम्ही आता उरका बरं का एवढं, रपा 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 रपा.
बाहेरचं दुसरं दाखवू.
चला चला चला, लवकर घ्या.
आणि जे आपले मित्र जेवते त्यांचं पण.
बरं बरं बरं, ठीक आहे, ठीक आहे. तुम्ही घ्या लवकर रपा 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 वडून. हे बघा आपलं.
ताट खतम.
खतम सगळं.
सगळं संपलं.
सगळं टोटल संपलंय आता. होय का? घ्यायची अजून एखादी भाकर?
बास बास, इतकं झालं जेवण तुम्हाला काय.
नाही घ्यायची का? नाही ना. तर झालं आता इकडे विठ्ठल सरचं जेवण झालं मस्तपैकी. आता आपण त्यांना थोडंसं बाहेरचं दाखवू. तिथं भरपूर आलेले आहेत. आणि हे बघा, दोघात थाळी जशी खाल्ल्याने प्रेम वाढते तसे 150 रुपये पण एक्स्ट्रा आहेत बरं का. जर तुम्ही मित्र आणताना आणि बसताना आपण खाऊ एकाठी, तसं नाही, 150 रुपये एक्स्ट्रा आहेत.
एका जणाला ते 150 रुपये.
हा.
असं तुम्ही जर बरेच जण येतात.
एका थाळीत खाता नाही. हे असं आहे, दोघात थाळी खाल्ल्यास जसे प्रेम वाढते तसे 150 रुपये वाढतात. चला लवकर उरका. तर या इथं आलीत मंडळी. हा भाऊ, कुठून आलात?
गदेवाडी.
गदेवाडीचे आहेत का? हा, जवळचे आहेत आपले.
कस काय आमटी?
एकदम भारी.
किती म्हणजे किती वेळेस आलेली तुम्ही या हॉटेलला? किती? तिसरी वेळ आहे. तर क्वालिटी कसं काय? काय तो मित्राला काय सांगणार बरं यायचं? हा आहे ना? म्हणजे तुम्ही आधी आलते का? हे तुम्ही दोघं आधी आले. मग तुम्ही अजून या दोघाला घेऊन आले. आता तुम्ही कोणा दुसऱ्या वेळेस तुमच्या मित्राला आणणार का नाही? तर एक नंबर असं जेवण. कसं काय सर्व्हिस वगैरे कसं काय? एकदम ओके. तर चाललंय, झालं यांचं पण झालंय जेवण. चला, इकडे अजून ताट वगैरे लावायचे, पण एकदम भारी आहे. चला इकडे शेकडे दाखवा तुम्ही बाहेर काय काय इकडे. चला, या दादांना द्यायला ताट केले जाता यांचं बघू आपण.
मंडळींनो, आता आपण तुम्हाला जी प्रतीक्षा केली होती तुम्ही बघण्यासाठी का काय हो बाहेर नेमकी तुमचं आणि हॉटेलमध्ये काय वेगळं आहे?
हा हा इकडे बाहेर काय हा, बरोबर आहे. हे बघू शकता, जर तुमच्या घरी काही फॅमिली फंक्शन वगैरे असेल तर पाहू शकता, लहान लेकरासाठी इकडं खेळण्यासाठी भरपूर आहे आणि इकडं स्विमिंग पूल वगैरे आहे आणि फॅमिली बैठक पण आहे इकडं. स्विमिंग पूल बघा, पाहू शकता आणि पाहू शकता तुम्ही, म्हणजे भारी आहे. म्हणजे रात्री तुमचं काही फंक्शन वगैरे असलं, काही अॅनिव्हर्सरी वगैरे, बर्थडे सेलिब्रेशन काही असलं तर इकडं मोठा स्पेस आहे बरं का. तर अशा पद्धतीने आजचं शिंगुरी आमटीचं राहिलेलं आहे. शेकडे सर, या इकडे जाताना काय सांगणार आहे तुम्ही? आता आपला व्हिडिओ शेवट आला आता खरंच.
आता नमस्कार, आपला व्हिडिओ शेवट आला आहे. तुम्हाला जे दाखवतो, इथून मागचा जे व्हिडिओ काढला होता आपण, तो फक्त शिंगोरी आमटीचा आणि आतली तुम्हाला कशी बनवतात भाकरी किंवा भाजी कशी बनवतात हे सगळं दाखवलं होतं. पण आपण हे जो
याच्यावर बसा, याच्यावर बसून आनंद घ्या.
ह्यो जो आनंद घेण्यासारखा जो इथं हॉटेलमध्ये जे आनंद घेण्यासाठी, जेवल्यानंतर आराम करण्यासाठी, इथं मुलांना खेळण्यासाठी स्विमिंग पूल किंवा
साठी सगळं, सगळं, सगळं.
पोरांना उड्या मारण्यासाठी सगळं सोय केलेली आहे.
साठी सगळं सोय केलेली इथं. तुमचं फंक्शन काही फॅमिली वगैरे काही कार्यक्रम वगैरे असेल,
तुम्ही फॅमिली जेवायला आल्या असतील तर मग त्यांच्यासाठी किंवा मुलं अडवणी करत असतील
असं इकडे खेळण्यासाठी त्यांच्यासाठी.
हो.
बरोबर आहे, बरोबर आहे. चला, ठीक आहे.
हे दाखवलं नव्हतं पहिल्या व्हिडिओ मध्ये, त्याच्यासाठी आज हे ब्लॉग बनवला फक्त ते एवढ्यासाठी
हा, हा. साठीच बनवला आहे. आणि शिंगोरी आमटी एकदम भारी झाली आजची पण.
शिंगुरी आमटी नंबर एक म्हणजे नंबर एकच.
तर
तुम्ही कधी पण खायला आल्यानंतर, पाहिल्यानंतर तुम्ही खायला
आल्यानंतर तुम्ही आवश्यक या.
या.
आणि आजचा व्हिडिओ आपण इथंच थांबू. तर असंच आम्हाला म्हणजे काय आहे, आम्ही येत असतो शेवगावला काहीतरी कामानिमित्त, तर हॉटेलला यायचं म्हणजे शाकाहारी माणसं म्हणले हो, शिंगोरी आमटी खायलाच यायला पाहिजे.
शुद्ध आणि शुद्ध शाकाहारी.
हा, शुद्ध आणि शुद्ध शाकाहारी. तर चला, आणि असंच त्यांच्या दुसऱ्या शाखाला लवकरात लवकर आपण भेट देणार आहोत. होय, बरोबर आहे का नाही?
हा.
पाचूडची शाखा.
पाचूडच्या शाखाला आपण भेट देणार आहेत त्यांच्या आणि तुम्हाला तिथलची शाखा दाखवणार आहेत. जरी तुम्ही पुण्यावरले असले, औरंगाबादला चालले असले, संभाजीनगरला
आणि संभाजीनगरचे असले, पाचोड मधले असले, तुम्हाला ती शाखा आवर्जून आम्ही लवकरात लवकर घेऊन येणार आहोत लवकरच. आणि व्हिडिओ कायम करा आणि जास्तीत जास्त शिंगोरी आमटी खायला या आणि भेटत राहू. चला, धन्यवाद.
लाईक आणि.